सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार. तर सर्वांची माफी मागते, कारण माझे आजोबा आहेत, त्यांचं वृद्धापकालाने निधन झालं, त्यामुळे गेले आठवडाभर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. पण आजपासून व्हिडिओ नियमित येतील. जरी एखाद्या दिवशी व्हिडिओ टाकायला उशीर झाला किंवा टाकला गेला नाही तरी त्यासाठी क्षमस्व. आणि महाराजांच्या कृपा आशीर्वादाने त्यांना मुक्ती मिळावी, तसेच महाराजांच्या चरणी त्यांना लीन करून घ्यावं असं महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अजूनही मनस्थिती व्यवस्थित नाही आहे, कारण आजोबा कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे होते व त्यांनी कायम कुटुंबाचा विचार केला. असं प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी जरूर असतं. तर असो, आपण व्हिडिओ पाहूयात. तर आज आहे 11 जुलै. 21 जुलैला आपल्या सर्वांना माहीत आहे की गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेला काय सेवा करायची त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. तर 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत अशी 11 दिवसांची आपल्याला सेवा सुरुवात करायची आहे आजपासून. व्हिडिओ टाकायला मला लेट झालेला आहे हेही मला माहीत आहे, पण एका दिवशी तुम्ही 2 पाठही वाचून ही सेवा पूर्ण करू शकता. तर कोणतीही सेवा तुम्ही करा, फक्त मनोभावे करा, संपूर्ण स्वामींना शरण जाऊन करा. मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही 11 स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करू शकता. आपली जी तुळशीची माळ आहे तर या तुळशीच्या माळेवरती श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्याचबरोबर ज्यांना तारक मंत्र 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा म्हणणं शक्य आहे त्यांनी 11 दिवस ही सेवा संकल्पयुक्त किंवा फक्त महाराजांची सेवा म्हणून सुद्धा करू शकता. त्याचबरोबर दत्तमाला मंत्र आपल्या चॅनेलवर मी अपलोड केलेला आहे. दत्त महाराजांची सेवा म्हणून दत्तमाला मंत्र तुम्हाला यूट्यूबवर मिळून जाईल, किंवा जो घोर कष्ट उद्धारक स्तोत्र आहे तर ते सुद्धा तुम्ही 51 वेळा म्हणू शकता. अगदी काहीही असेल, तुमचं कोर्ट कचेरी असेल, नोकरी समस्या असेल, एखाद्या जागेचा व्यवहार अडलेला असेल किंवा खूप कष्ट आहे आणि ते कशानंच दूर होत नाही, त्यासाठी तुम्हाला घोर कष्ट उद्धारक स्तोत्राचं वाचन करायचं आहे. तर 11 दिवस आजपासून गुरुवार आहे आणि ज्यांना आज शक्य नाही त्यांनी उद्यापासून सुरुवात करू शकता. शुक्रवार आहे, शुक्रवारसुद्धा दत्त महाराजांचा निजानंदनाचा दिवस आहे. तर ही 11 दिवसाची सेवा तुम्हाला करायचं आहे गुरुपौर्णिमेपर्यंत. तर 11 दिवस तुम्हाला दररोज 51 वेळा घोर कष्ट उद्धारक स्तोत्राचं वाचन करायचं आहे. संकल्प सोडणार असाल तर तुमच्या अडचण सांगून महाराजांसमोर बसून ही सेवा करा व संकल्प सोडा. 51 वेळा पठण करा, 21 वेळा करा, यथाशक्ती यथाभक्ती करा. घोर कष्ट उद्धारक स्तोत्र असेल, तारक मंत्र असेल, दत्तमाला मंत्र असेल किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ खूप खूप सुंदर आहे आणि या ग्रंथाचे अनुभवही तितकेच मोठे आहेत.
गुरुचरित्र ग्रंथावरती मी व्हिडिओ सेपरेट करणार आहे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, नियम वगैरे सर्व काही मी सांगणार आहे. तर ज्यांना स्वामी चरित्र सारामृताचे पाठ करायचे असतील, ज्यांना तारक मंत्र पठण करायचं असेल, 11 दिवस सेवा करायची असेल, जी जी तुम्हाला महाराजांची सेवा शक्य होईल ते तुम्ही करा. घोर कष्ट उद्धारक स्तोत्र खूप सोपं आहे, फक्त 1 मिनटं वाचायला लागतो. यूट्यूबला, गुगलला तुम्हाला कुठेही घोर कष्ट उद्धारक स्तोत्र तुम्हाला मिळून जाईल. तर गुरुचरित्रही तुम्ही करू शकता, 7 दिवसाचा संकल्पयुक्त करू शकता, सामूहिक सेवेमध्ये सहभागी होऊ शकता. किंवा ज्यांना गुरुचरित्राचं पालन करणं शक्य नाही किंवा नियमांचं पालन करून वाचणं शक्य नाही, जॉब आहे, काही अन्य अडचणी आहेत, कारण गुरुचरित्र ग्रंथाला खूप नियम आहेत, अटी आहेत, त्या पाळूनच या पारायणाला बसावं लागतं. तर आता स्वामी चरित्र सारामृत किंवा घोर कष्ट उद्धारक स्तोत्र असेल, दत्तमाला मंत्र असेल, ज्या काही तुम्ही संकल्पयुक्त सेवा 11 दिवसात करणार असाल तर त्या सेवा करताना कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा, मांसाहार घ्यायचा नाही, मांसाहार न घ्यायचा नाही, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. संतानप्राप्तीसाठी जे कोणी सेवा करत असतील त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. तर ही सेवा जरूर करा आणि अनुभव घ्या. महाराज कधीही काहीही कमी करून देत नाहीत, महाराज सदैव आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे महाराजांची गुरूंची सेवा गुरुपौर्णिमेपर्यंत करा. गुरुपद गुरुपौर्णिमेला घ्या. जे कोणीही महाराजांची सेवा करत असतील, महाराजांचा फोटो मूर्ती काही घरात नसेल तर जरूर गुरुपौर्णिमेला महाराजांची फोटो मूर्ती आणा. 11 दिवस तुम्हाला जी सेवा जमेल ती सेवा करा. काहीही अगदी तारक मंत्र 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा संकल्पयुक्त करा किंवा महाराजांच्या समोर दिवा लावा, उदबत्ती लावावं म्हणा. 11 वेळा तुम्हाला 11 पाठ करणं शक्य असेल, 21 पाठ करणं शक्य असेल तुम्ही करा. स्वामी चरित्र सारामृताचे असतील किंवा सगळ्यात ज्यांना आर्थिक अडचण आहे, आता ज्यांना आर्थिक अडचण आहे त्यांच्यासाठी सांगते की आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात पुरुषसूक्त, श्रीसूक्त नंतर जे पवमान सूक्त दिलेलं आहे तर त्याचंही 11 वेळा म्हणून तुम्ही महाराजांना अभिषेक घालायचा सलग आजपासून उद्यापासून 11 दिवस. त्यानेही महाराजांचे आपल्या आर्थिक प्रश्न सोडवण्यास मदत होते. आर्थिक प्रश्न तुमचे सुटतीलच, एवढे हे पवमान सूक्त जे आहे नित्यसेवेतलं ते प्रभावी आहे. तर 11 दिवस तुम्ही महाराजांना अभिषेकाचीही सेवा करू शकता. पवमान सूक्त म्हणून, श्रीसूक्त, पुरुषसूक्त म्हणून 11 वेळा तर ही सेवासुद्धा करू शकता. तुम्हाला जी इच्छा होईल किंवा तुम्हाला जी सोपी पडेल तुमच्या नोकरीनुसार, तुमच्या घरातील कामानुसार, कुणाला मुलं बाळं असतील, कुणाच्या घरात वयोवृद्ध लोकं असतील, ज्यांना जसं शक्य होईल तशी महाराजांची सेवा करा. महाराजांना काहीही षोडोपचार नाही. महाराज कधीही म्हणत नव्हते की मला हे असं हवं तसं हवं. महाराज खूप साधे आहेत. तुम्ही जी साध्या मनाने महाराजांची सेवा कराल ती महाराजांच्या चरणी रुजू होईल. त्यामुळे तुम्हाला जी घडेल, जी जमेल ती सेवा करा. फक्त ज्यांना ऑफिसमध्ये शक्य असेल त्यांनी ऑफिसमध्येही नामजप करू शकता, फक्त पायात चप्पल ठेवू नका. तसेच मांसाहार वर्ज्य करा आणि पावित्र्य राखा. कोणत्याही सेवेचं असेल पावित्र्य राखा. तर या पद्धतीने आज 11 जुलै आहे, गुरुवार. आज ज्यांना शक्य नाही त्यांनी उद्यापासून सुरुवात करू शकता. कोणत्याही वेळी सेवे करू शकता, या वेळेला बंधन नाही. दिवसभरात करा, 7 पूर्वी सेवा करा, सायंकाळी 7च्या पूर्वी. दिवसभरात बाकी तुम्ही कधीही सेवा करू शकता. तर या पद्धतीने सेवा करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.